जय सेवालाल. आज आम्ही हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची एक ठिणगी पेटली. जे गेल्या कित्येक वर्षापासून जे ST आरक्षणाचा प्रश्न आमचा प्रलंबित होता, त्या गॅजेटमध्ये पहिल्या पानावर आमची नोंद निघाली, ते पण 1,36,000 त्या काळाची. म्हणून बंजारा समाज हा पेटून उठला आणि ते विदर्भातनं, मराठवाड्यातनं, खानदेशातनं ती ठिणगी आज पुण्यापर्यंत आलेली आहे. आणि आज पुण्याचा बांधव, माझा तेलंगणाचा बांधव, माझा आंध्राचा बांधव, माझा विदर्भाचा बांधव सगळे इथं काम करायला कष्टकरी समाज आहे जो इथं जमला आणि समाजाच्या एका आव्हानावर हा मोर्चा हातात घेऊन आज हजारो क्राऊड आम्ही नाईक साहेबांच्या पुतळ्यापासून इथपर्यंत आलो. चांगल्या पद्धतीने आमचा मोर्चा झाला. आम्ही आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचाव्या म्हणून एक ड्राफ्ट करून चांगल्या पद्धतीने आम्ही शासनाकडे त्या मागण्या दिल्या. कलेक्टर साहेबांना ते निवेदन आज दिलेलं आहे.
काय म्हणले साहेब तुम्हाला त्याबद्दल?
कलेक्टर सर काय म्हणाले?
आमचे लिगल ऍडवायझर पवार साहेब आणि ऍडव्होकेट रमेश राठोड साहेब यांनी सगळं व्यवस्थित जे ड्राफ्टिंग केलं होतं ते साहेबांना अगदी साहेबांनी ऐकून घेतलं. 15-20 मिनिटं त्याच्यावर प्रॉपर चर्चा झाली आणि त्यांना सगळ्या गॅजेट पासून आयोगांचे कसे कसे झालं ते सगळं त्यांना समजून सांगितलं.
पुढचं पाऊल काय असेल तुमचं?
हे बघा की आमचा समाज तुम्ही आज बघितला असाल, तुम्ही ते सूट पण केले असाल, अजूनही समाजाचा मोठ्या लेवलला आवाज येतोय. हे आग लागलेली आहे, एक ह्याच्यावर झापटं मारून चालणार नाहीये. एक तरी अवकाळी पाऊस झाला पाहिजे. आम्हाला मराठासारखं काहीतरी लागू करा, कारण तुम्ही एकाला एक आणि एकाला एक करू शकत नाही. अन्यथा आम्ही मुंबई तर आम्ही येऊच, पण आम्ही असे डोंगरा दर्यात राहणारा समाज आहे. आम्ही जे करू ते अजून विचार पण गव्हर्नमेंटला कळणार नाही, त्याचे विचार पण गव्हर्नमेंट करू शकत नाही.
आपण गव्हर्नमेंटला काय चेतावणी देणार?
मी एकटा बोलणं योग्य नाही, आमचे पवार साहेब काही गोष्टी त्याच्यावर बोलतील.
बोलो बोलो, हे
नाही, साहेबांचं घ्या ना, साहेबांचं घ्या.
आवाज.
हा, हा.
असं आहे, ही लढाई आमची स्वातंत्र्यापासून चालू आहे. अनेक केसेस आमच्या कोर्टापुढे पेंडिंग आहेत, सुप्रीम कोर्टापुढे. जसं काही रिझर्वेशन गव्हर्नमेंटने न दिल्यामुळे ते पेंडिंग आहेत, तारखा मिळत नाही त्याच्यामुळे पेंडिंग आहेत. तर गव्हर्नमेंटने जो गॅजेट लावला आहे हैदराबादचा फक्त मराठा समाजाला, तोच गॅजेट इतर बंजारा समाजाला लागू पडण्याने आपले प्रश्न सुटतोय. त्यामुळे गव्हर्नमेंटने ते करायला पाहिजे सहजपणे. एका जातीला न्याय द्यायचा आणि दुसऱ्या जातीला न लावून अन्याय करायचा हे गव्हर्नमेंटचं चुकीचं आहे असं आमचं म्हणणं आहे. त्यासाठीच आम्ही हा मोर्चा काढला आणि कलेक्टर साहेबांनी सांगितले की आम्ही तुमचा प्रस्ताव आम्ही पुढे पाठवतो आणि सरकार त्याच्यावर विचार करेल.
पुढचं पाऊल काय असेल?
आंदोलनाची पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका आता सर्व मिळून आम्ही ठरवणार की आता जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी सगळीकडे आंदोलन चालू आहे. आता सरकारला आम्ही वेळ दिलेला आहे, पुढच्या अधिवेशनापर्यंत ते काय निर्णय घेतात ते आम्हाला कळेल. आणि कालच फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही सरकारशी चर्चा करण्यासाठी बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाला बोलवू. तर त्या शिष्टमंडळावर चर्चा होऊन सरकार काय भूमिका घेत आहे यानंतर आम्ही आंदोलनाची भूमिका ठरवू.
आणखी मुख्य मागण्या काय आहेत?
कसं?
आमची मुख्य मागणी एकच आहे की संपूर्ण बंजारा समाज जो महाराष्ट्रामध्ये आहे त्यांना ST मध्ये घेण्यात यावं आणि प्रत्येक स्टेटमध्ये, दुसऱ्या राज्यांमध्ये पण जो वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहे, एका जातीला एकच न्याय अशा पद्धतीने एकच कॅटेगरी सगळीकडे करण्यात यावी की अखिल भारतातला बंजारा समाज हा ST मध्ये घेण्यात यावा, ही आमची मागणी.
शिक्षणात प्रगती झाली तर आमच्या नोकरीत पद्धतीच वाढेल, नोकरीत प्रतिनिधित्व झालं तर आर्थिक सुधारणा होईल आणि आर्थिक सुधारणा झालं तर तुमच्या आमच्यापर्यंत आमचा स्वतःचा आत्मसन्मान वाढेल. तर आमचा आत्मसन्मान वाढला ऑटोमॅटिक तुमच्या बरोबरीने येऊ. जर समाज प्रवाहाला बरोबर घेऊन जायचं असेल तर त्याला त्याच्याप्रमाणे आरक्षण द्यावं लागतो, हे राज्य घटना सांगते.
वकील म्हणून तुमची ही मागणी योग्य आहे का?
याचा ऍडव्होकेट म्हणून 100% माझं मागणी योग्य आहे, कारण का ह्याचा प्रोसेस आहे. प्रोसेस राज्य शासनाने प्रस्ताव हा RGI कडे पाठवावा लागतो. RGIचा प्रस्ताव हा NCST कडे, नॅशनल सेंट्रल स्टेट ट्रिब्युनल याच्याकडे पाठवावा लागतो. दोघांचा प्रस्ताव घेऊन संसदेत पारित होतं आणि लोकसभा आणि राज्यसभेमध्ये, आणि लोकसभेमध्ये पारित झालं तर ते राष्ट्रपतीच्या मंजुरीसाठी जातं आणि राष्ट्रपतीमध्ये मंजूर केलं तर ते गव्हर्नमेंट गॅजेट काढतं की ह्या सदर समाजाला ST मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. एवढंच नाही तर सन 1965 ला भारत सरकारने डायरेक्ट डिरेक्शन दिलं होतं की बा जो समाज हे 5 क्रायटेरिया फॉलो करेल किंवा फुलफिल करेल त्या समाजाला ST मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे.
पाहिला एक
आता 5 क्रायटेरिया कुठला होता? पहिला आहे भौगोलिक वेगळेपण, दुसरा आहे सांस्कृतिक, तिसरा आहे की ही लो लिटरेसी आणि चौथा आहे की बाबा आर्थिक सुधारणा झाली नसेल आणि पाचवा आहे की हा समाज समाजापासून थोडंसं वेगळं राहतो, म्हणजे समाजात अजून मिक्सअप झालेला नाहीये. अशी त्याचे 5 क्रायटेरिया होत्या. ते 5 क्रायटेरिया आम्ही फुलफिल करतो म्हणून आम्हाला STचं आरक्षण मिळालं पाहिजे.
पाहायला गेलं तर आता मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसवर इथं रोष व्यक्त करण्यात येत आहे. नेमकं काय कारण आहे त्याचं?
आता रोष व्यक्त करायचा, जर कोणीतरी एखादं मागणं मागलं, त्याला वाटलं की ह्याला देऊन टाकायचं, त्याला देतो, मग आमच्यासारख्या लोकांचं काय? जो खरंच राज्य घटनेने आर्टिकल 14, 15 आणि 16 जर त्याला विचार करायचा असेल, आर्टिकल जर 21 विचार करायचा असेल आणि स्पेसिफिक इक्वलिटी बिफोर लॉ आणि इक्वल प्रोटेक्शन law within the territory of India ह्याचा जर त्याला विचार करायचा तर directive principle of the state policy आहे. त्या स्टेट पॉलिसीनुसार त्यांनी आमच्या समाजाला जे काही स्टेटचे आदिवासी सारखे फॅसिलिटी होत्या 1965च्या अगोदर ते आम्हाला देण्यात यावं. आमचं तर तो नैतिक अधिकार आहे.
ज्याप्रमाणे मराठा समाज एकवटला होता, त्यानंतर त्यांच्या मागण्या अनेक वर्षाच्या लढ्यानंतर मान्य झाल्या. आत्ताच आपण मागायला सुरुवात केली आहे. आपला समाज आता एकवटला आहे. नेमका अजून किती काळ जाईल या सर्व गोष्टीला?
सर, आमची इच्छा आहे बघा, जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवलं 8 दिवसात नाही 2 दिवसात त्यांनी गॅजेट काढलं, हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करून त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं, या सगळ्या आपल्यासारख्या सुज्ञ लोकांना माहिती आहे. मग मला सांगा, तुम्ही हैदराबाद गॅजेटचा वापर करून जर मराठा समाजाला आरक्षण देत असाल, मग आमचं पण हैदराबाद गॅजेटचा वापर करून तुम्ही आमच्या समाजाला ST मध्ये आरक्षण द्या ना, प्रॉब्लेम काय? आणि ST मध्ये आरक्षण तुम्ही त्यांना प्रस्ताव पाठवा ना आणि तुम्हाला ST सारख्या सुविधा द्या ना, पहिले देत होते ना पहिला, तशी आदिवासी सुविधा द्या, एवढीच अपेक्षा आहे.
शेवटची हिंदीमधून
हा?
ठीक आहे. हैदराबाद गॅजेटला चॅलेंज झालेलं आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला पण चॅलेंज होणार?
सर, हैदराबाद गॅजेटमध्ये चॅलेंज झालंय. जर ही बातमी माझ्यापर्यंत आलेली नाहीये, जरी हायकोर्टात जरी पेंडिंग असेल तर मला एवढं कळतं, आरक्षण संबंधित जो मुद्दा असतो तो कोर्ट विचारला घेत नाही. जर शासनाने एखादी आरक्षण बद्दल दखल घेत नाही तर माणूस तो कोर्टात जात असतो. आणि एवढं पण नाहीये, कायदा पारित करण्याचा, कायदा अंमल करण्याचा, कायदा तयार करण्याचा हे तुम्हाला देखील माहित आहे, ते लेजिस्लेशन बॉडीला आहे. लेजिस्लेशन बॉडी म्हणजे कोण? आमदार, खासदार वगैरे. लोकसभा, राज्यसभा, खाली विधानसभा, विधान परिषदला आहे. मग आता एखादा शासनने घेतलेलं आहे, तुम्ही शासनच्या आदेशाला चॅलेंज केले, पण ते योग्य आहे की नाही हे फक्त कोर्ट बघतं, पण आदेश करत नाही, एक डिरेक्शन देतं. म्हणजे कोर्ट सांगतं की बाबा रे बाबा हे काय आहे, एकदा तुम्ही क्रॉस करा असं.
आंदोलन मुख्य चेहरा कोण आहे?
हिंदीत सांगा, हिंदीत.
नाही, समस्त बंजारा समाज पुणे शहर व पुणे जिल्हा आहे, त्याच्यामध्ये कोणी चेहरा नाहीये. जरी तुम्हाला मी दिसत असेल किंवा दुसरे माझे मित्र साथी.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.